नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळापासून झटपट तयार होणारे आणि पौष्टिक असे आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. एकदम मऊ लुसलुशीत आणि आतून छान जाळीदार असे हे आप्पे बनवून तयार होतात. चला तर ते कसे बनवायचे ते पाहूया. तर तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये टाकूया. अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये टाकूया. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने पाऊण वाटी दही यामध्ये टाकूया. पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने घ्या, म्हणजे आपले आप्पे एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतील. तर तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी किंवा एखादा कप सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. आता दही घेतलेल्या वाटीनेच यामध्ये पाऊण वाटी पाणी घ्यायचंय. आता पाणी यामध्ये ॲड करूया, पण थोडं थोडंसं पाणी टाकायचं, कारण यामध्ये सुरुवातीला आपण दही सुद्धा टाकलेलं आहे आणि दह्यामुळे हे मिश्रण खूप सैलसर होऊ शकतं, त्यामुळे अंदाज घेत घेतच यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा यामध्ये ॲड करूया किंवा मग गरजेनुसार आणखीन पाणी आपण यामध्ये ॲड करूया. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण आपल्याला खूप सैलसर बनवायचं नाही आणि खूप घट्ट पण बनवायचं नाहीये. तर पहा, हे असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप घट्ट नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. आता या मिश्रणावर झाकण ठेवून हे मिश्रण आपण पंधरा मिनिटे बाजूला ठेवून देऊया. आणि आता आप्पे छान पौष्टिक बनवून तयार होण्यासाठी यामध्ये आपण काही भाज्या सुद्धा वापरणार आहोत. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे.
आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर एक चमचाभर उडदाची डाळ टाकूया आणि चमच्याने चांगलं हलवून घेऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे. मोठ्या आचेवर फोडणी बिलकुल द्यायची नाही, नाहीतर फोडणी लगेचच करपू शकते. तर तुम्ही पाहू शकता डाळ सुद्धा छान तांबूस रंगावर आलेली आहे. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहेत त्या टाकूया, परतून घेऊया. मिरची ही चांगली परतून घ्यायची, जेणेकरून आप्पे खाताना मिरचीचा कच्चेपणा जाणवला नाही पाहिजे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला गाजर यामध्ये टाकूया, थोडंसं मटार. आता या सर्व भाज्या व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम यावेळेला मध्यम ठेवली तरीही चालेल. आता भाज्या परतत असताना यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आता सर्व भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. तर तीन ते चार मिनिटे या भाज्या आपल्याला छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. पूर्ण भाज्या शिजवायच्या नाहीत, भाजीला थोडासा कुरकुरीतपणा राहिला पाहिजे. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून मध्यम आचेवर या भाज्या एक तीन ते चार मिनिटे छानपैकी परतून घेऊया. आणि या सर्व भाज्या बॅटरमध्ये तुम्ही कच्च्या सुद्धा टाकू शकता, पण भाज्या अशा थोड्या तेलामध्ये छानपैकी परतून घेतल्या ना तर आप्पे चवीला आणखीन छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा बनवून तयार होतात. यामध्ये तुम्ही सिमला मिरची सुद्धा वापरू शकता, पण आता सध्या माझ्याकडे सिमला मिरची नाहीये त्यामुळे मी वापरलेली नाहीये, पण तुम्ही मात्र नक्की टाका किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर पहा तीन ते चार मिनिटे या भाज्या मी छानपैकी परतून घेतलेल्या आहेत. खूप मऊ शिजवून घ्यायच्या नाहीत, तर थोडासा कुरकुरीतपणा यामध्ये राहिला पाहिजे. तर आता गॅस बंद करूया आणि या सर्व भाज्या थोड्याशा थंड करून घेऊया. तर पहा भाज्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत.
आणि हे बॅटर सुद्धा छानपैकी फुललेलं आहे. आता यामध्ये या ज्या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत त्या टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता सर्व भाज्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकूया. बेकिंग सोड्यामुळे हे आप्पे छानपैकी फुलतात आणि आतून पण छान जाळीदार बनून तयार होतात. पण जर का बेकिंग सोडा तुमच्याकडे नसेल तर इनो वापरलात तरीही चालेल. आता पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्ही पाहू शकता हे बॅटर जे आहे ते हलकं झालेलं आहे, खूप घट्ट नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. जसं आपल्याला आप्पे बनवण्यासाठी बॅटर हवं आहे अगदी परफेक्ट असं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे पहा. आणि आता लगेचच याचे आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता या आप्पे पात्राला तेल लावून घेऊया, म्हणजे मिश्रण जे आहे ते याला चिटकून राहणार नाही आणि आप्पे आपल्याला अगदी सहज काढता येतील. आता यामध्ये हे मिश्रण सोडूया. आता गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटे हे आप्पे वाफवून घेऊया. आणि आता तीन ते चार मिनिटे झालेले आहेत, यावरचं आपण झाकण काढूया आणि हे आप्पे पलटून घेऊया. यावर थोडंसं तेल सोडूया.
आणि हे आप्पे पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एका बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत. आता याची दुसरी बाजू सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आणि आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत, हे आप्पे आपण पलटून घेऊया. तर पहा आप्पे किती छानपैकी फुललेले आहेत आणि रंग पण सुरेख आलेला आहे. दोन्हीही बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. छान टम्म फुगलेत आप्पे. आता हे आप्पे आपण काढून घेऊया. तर पहा इथे मी काही आप्पे बनवून घेतलेले आहेत. आता जे राहिलेलं बॅटर आहे त्याचे सुद्धा मी आप्पे बनवून घेते. तर इथे आपले तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे आप्पे किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा आप्प्यांना रंग पण किती सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि छान टम्म फुगले देखील आहेत. हे पहा सर्व आप्पे छान टम्म फुगलेत. एक मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा आतून किती छान जाळीदार आप्पे बनवून तयार झालेत.
तर एकदम मऊ लुसलुशीत आणि आतून छान जाळीदार असे हे आपले तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवून तयार झाले. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. हे आप्पे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.